गडचिरोलीमध्ये 12 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. छत्तीसगड सीमेजवळ पोलीस C60 जवानांनी ही मोठी कारवाई केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. मशीन गन्स, मोठा शस्त्रसाठाही जप्त करण्यात आलाय. चकमकीमध्ये 2 पोलीस कर्मचारी जखमी झालेत. अजूनही ही चकमक सुरू असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
गडचिरोलीमध्ये Gadchiroli छत्तीसगड बॉर्डरवर काकेरजवळ आपल्या Gadchiroli पोलिसांनी C60ने एक मोठं ऑपरेशन केलेलं आहे. या ऑपरेशनमध्ये 12 माओवाद्यांना यमसदनी पाठवण्याचं काम आज आपल्या पोलिसांनी केलंय.
आणि याविषयी अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी अमर काने आपल्या सोबत आहेत. अमर, आपण बघतोय 12 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय, चकमक अजूनही सुरू आहे.
अगदी बरोबर आहे. सगळ्यात मोठी कारवाई असल्याचं आता उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं गेल्या काही दिवसातली. आणि Gadchiroli C60 जवानांचं हे मोठं यश आहे. खरं तर maharashtra छत्तीसगड सीमेवरती काकेर म्हणून भाग आहे, तिथे ही संपूर्ण चकमक होती. दुपारच्या वेळेसपासूनच ही चकमक सुरू झाली होती, पण आता जी माहिती मिळते ती 12 जणांना कंठस्नान घातलेलं आहे C60च्या जवानांनी आणि अजूनही ही कारवाई सुरू आहे. त्यामुळे हा आकडा अजून काही वाढू शकतो. 2 पोलीस कर्मचारी सुद्धा जखमी झाले, पण ते धोक्याच्या बाहेर असल्याचंही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे.
अगदी धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.